नमस्कार मित्र हो, चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांना विरोधी पक्षांनी PM किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात काही प्रश्न उपस्थित केलेले होते. त्या प्रश्नावरती उत्तर देताना, माहिती देताना PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेतून एकही लाभार्थी, एकही शेतकरी वंचित राहणार नाही अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तर हिवाळी अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात PM किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात कृषी मंत्र्यांनी चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये काय नेमकी माहिती दिलेली आहे. मित्रो, किसान योजनेतून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही, कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे. केंद्र सरकारच्या PM किसान व राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान योजनेतून राज्यातील एकही पात्र लाभार्थी शेतकरी वंचित राहणार नाही या दृष्टीने कृषी विभाग कृतिशील असल्याची माहिती कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात माहिती दिलेली आहे. मित्रो, सदस्य नाना पटोले यांनी या संदर्भात प्रश्न विचारला होता. मंत्री श्री मुंडे म्हणाले की PM किसान योजनेसाठी राज्यातून सुमारे 96 लाख शेतकरी पात्र ठरले होते. राज्य सरकारने नमो किसान महासन्मान योजना घोषित केल्यानंतर केंद्राच्या नियमानुसारच या योजनेची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली होती. मात्र eKYC पूर्ण नसणे, बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसणे अशा काही अटींची पूर्तता न होऊ शकल्याने यापैकी 12 ते 13 लाख शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. PM किसान योजनेचा 14व्या हप्त्याच्या वितरणानंतर ही बाब लक्षात आल्याने कृषी, महसूल व भूमी अभिलेख आदी विभागांच्या समन्वयातून एक विशेष मोहीम राबवत आतापर्यंत सुमारे 6 लाख शेतकऱ्यांच्या या अटींची पूर्तता करण्यात आली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. मित्रो, जे शेतकरी अल्पभूधारक किंवा अन्य कारणांनी लाभार्थी ठरत नाहीत त्यांचे नाव योजनेतून कमी करण्याची देखील कार्यवाही केली जात आहे. मात्र या कार्यवाहीचा परिणाम एकाही पात्र लाभार्थ्यावर होऊ देणार नाही अशी ही माहिती श्री मंत्री मुंडे यांनी यावेळी दिली आहे. मित्रो, या विषयावर सदस्य बाळासाहेब थोरात यांनी देखील उपप्रश्न विचारले होते. मित्रो, अशा प्रकारे PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 12 ते 13 लाख लाभार्थी अपात्र झालेले होते. त्यातील 6 लाख लाभार्थी हे पात्र करण्यात आलेले आहेत. अजून 6 ते 7 लाख लाभार्थी हे पात्र होणार आहेत. मित्रो, या 6 ते 7 लाख लाभार्थीमध्ये आपण जर असाल आणि आपलं जर eKYC असेल, भौतिक तपासणी असेल किंवा बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं असेल, मित्रो या तीन कामापैकी आपलं जर कुठलं काम राहिलेलं असेल तरी देखील कृषी विभागातर्फे, केंद्रीय कृषी विभागातर्फे देखील आता सध्या सॅच्युरेशन कॅम्प म्हणून राबवला जात आहे. गाव पातळीवरती हा कॅम्प राबवला जात आहे. अशा प्रकारचं पोस्टर देखील लॉन्च करण्यात आलेलं आहे.
या संदर्भात देखील मित्र माहिती आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला कुणाला संपर्क करायचा आहे, कुणाकडून आपल्याला हे तिन्ही कामं राहिलेले असतील ते ते पूर्ण करून घ्यायचे आहेत, या संदर्भात सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता आणि आपली जर कुठली तीन कामं राहिलेली असतील तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ शकता. आणि आपण देखील PM किसान योजनेच्या येणाऱ्या 15व्या हप्त्यासाठी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील दुसऱ्या हप्त्यासाठी पात्र होऊ शकता. तर मित्र हो, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये PM किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.